जनतेच्या मूलभूत सुविधा पूर्ण करा, कामात कसूर नको, विकास आढावा बैठक संपन्न. आमदार शिवाजीराव पाटील यांचा शासकीय अधिकाऱ्यांना इशारा. चंदगड तहसील कार्यालयात शासकीय अधिकाऱ्यांची विकास आढावा संदर्भात बैठक झाली. जनतेच्या मूलभूत सुविधा पूर्ण करा आणि कामात कसूर करू नका, असा इशारा यावेळी आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिला. तालुक्यातील धनगरवाडे दुर्लक्षित असून तात्काळ तेथील रस्त्यांचा सर्वे करा. विशेष करून शिक्षण विभागानं रिक्त जागांचा प्रश्न सोडवावा, यासह विविध समस्यांकडे प्रशासनाचा लक्षवेध आमदार पाटील यांनी केला. तर जनतेला विकास कामं करताना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घेऊनच शासकीय अधिकाऱ्यांनी विकास कामं जलदगतीने करावीत, अशा सूचना यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी चंदगड प्रशासनाला दिले. दरम्यान आरोग्य अधिकारी BD Somjal यांनी आरोग्य यंत्रणेत येणाऱ्या अडचणी आणि समस्यांचा उहापोह करत तालुक्याला अजून 2 आरोग्य केंद्रांची गरज असल्याचं स्पष्ट केलं. तर आरोग्य सेवा बजावण्यासाठी तालुक्यात आरोग्य विभागाचे 100 बेडचं हॉस्पिटल व्हावं आणि अतिदक्षता विभागाची पूर्तता व्हावी, अशी मागणी आमदार शिवाजीराव पाटील यांनी केली. त्याशिवाय रस्ते, पाणी, वीज, शेती आणि शेतकऱ्यांसह जनतेची सुरक्षा अशा विविध मुद्द्यांकडे आमदार पाटील यांनी लक्ष वेधलं. प्रास्ताविक तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी S Karthikeyan, प्रांताधिकारी एकनाथ बाळगुंडे, तहसीलदार राजेश चव्हाण, नायब तहसीलदार हेमंत सामंत, वनाधिकारी, आरोग्य महसूल. यावेळी माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, उपवनसंरक्षक वन विभाग कोल्हापूरचे जी चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील शासकीय प्रमुख अधिकारी उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
दिली जातील. आजची बैठक आहे ती नागरिकांचे अर्ज घेण्यासाठी नव्हती, तरी सुद्धा आमदार महोदयांनी सर्व अर्ज घेतलेले आहेत, त्या ते विभागाला मार्क केलेले आहेत आणि विभाग प्रमुख सुद्धा आपल्याला वेळ देतील, अभ्यागतांना जी वेळ आहे ती वेळ देतील, आपल्याला आपलं जे प्रश्न आहे त्याची उत्तरं समजून सुद्धा सांगतील. आणि विभागांना ज्या सूचना आमदार महोदयांनी केलेल्या आहेत, आम्ही अधिकाऱ्यांनी केलेल्या आहेत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला टार्गेट दिलेलं आहे त्या अनुषंगाने सर्वांनी काम करावं. प्रशासन आहे ते गतिमान प्रशासन झालेलं दिसलं पाहिजे आणि चंदगड तालुक्यातले जे जे आता जे आपल्याकडे मनुष्यबळ आहे आणि ज्या ज्या योजना आपल्या आता प्रलंबित आहेत त्या सर्व गतीने अंमलबजावणी करण्यासाठी सर्वांनी काम करावं. आज माननीय आमदार महोदयांनी त्या बैठकीचं आयोजन केलं आणि बैठकीला आमदार महोदयांनी मार्गदर्शन केलं, मी त्यांचं आभार व्यक्त करतो. माननीय भरमू अण्णा पाटील त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, आपले DFO साहेब आणि जिल्ह्यातून आलेले सर्व जिल्हास्तरीय विभाग प्रमुख त्यांचे मी आभार व्यक्त करतो. सर्व तालुकास्तरीय विभाग प्रमुखांचा आभार व्यक्त करतो आणि सर्वांना परत एकदा सूचना करतो की ही बैठक कामाची गती वाढवण्यासाठी आहे, नागरिकांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी बैठक आहे आणि सकारात्मक पद्धतीने काम करण्यासाठी बैठक आहे. तर आजच्या बैठकीनंतर कामकाजामध्ये गती आलेली दिसू द्या आणि त्या पद्धतीने सर्वांनी फील्ड लेवलला काम करण्याची दक्षता घ्या.
जायचं नाही, पुढे जायचंय. प्रत्येक अधिकाऱ्यांची एक विनंती, सगळ्याच खात्याच्या डिपार्टमेंटला विनंती करतो, तुम्ही शासन दरबारी आपण काम करता, तुमच्या भरवशावरती प्रत्येक गाव, प्रत्येक नागरिक आपल्या आशीर्वाद असतो आणि तुम्ही जो रिपोर्ट तुम्ही वरिष्ठांना मानता तो वरिष्ठ रिपोर्ट विश्वास ठेवून पुढे जातो आणि त्याच्यावरती राहणार काही असे माझ्या निदर्शनासमोर आले की फक्त आमच्या सह्या मागतात, सह्या कलेक्टर साहेबांनी मागितलं किंवा असं आम्ही करतो म्हणून मी काल प्रोग्राम जिल्हाधिकारी साहेब प्रामाणिकपणे सर्व ताकदीने काम केलं, तुम्ही तुमचा आदेशाचं पालन करता. आणि त्यामुळे साहेब काय होते, आमच्या भागामध्ये पाऊस प्रचंड प्रमाणात आहे. आता आपण परवाच्या आमोला मी स्वतः व्हिजिट, आपण रात्री संध्याकाळी 7 व्हिजिट केली. आमच्याकडे गुरांसाठी किंवा कशासाठी गावरान याची गायरान जमीन हे होणं गरजेचं आहे की एका गावामुळे आपण तालुक्यात 10 गावाचा विकास होतो. साहेबांनी दिवसा विद्युत पुरवठा होईल हे आश्वासन सगळ्या आपल्या आमदारासमोर केला, आत्यांसमोर. त्याच्यावर कसा मार्ग करावा हे मला समजत नाही, कारण ती जमीन आपण बघितली, ती जमीन तुम्हाला आवडली तर पूर्ण गावकरी आमचे अतिशय. दुसरी जमीन तिने दाखवली, तिचा सावळे पडते, तिथं सक्सेस होणार नाहीये. असंच विषय तर अजून याच्यामध्ये पण आहे.